नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. यूट्यूबवर कुकिंग चॅनलमधून मधुराज रेसिपीच्या मधुराताई जास्त कमावतात की सरितास किचनच्या सरिताताई, बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. सरितास किचनच्या यूट्यूब चॅनलवरती बावीस पॉईंट पाच लाख सबस्क्रायबर आहेत आणि त्यांच्या चॅनलवर तुम्हाला विविध प्रकारच्या युनिक रेसिपीज पाहायला मिळतात. बरेच जण हे चॅनल देखील पाहत असतील. अनेकांना प्रश्न पडला असेल की सरिताताई महिन्याला किती कमवतात. कोणत्याही यूट्यूबरची कमाई डिपेंड असते त्यांना येणाऱ्या व्ह्यूज आणि आर पी एमवर. प्रत्येक महिन्याचं पेमेंट हे कमी जास्त असतं. ज्या महिन्याला व्ह्यू जास्त आले त्या महिन्याला पेमेंट जास्त येतं आणि ज्या महिन्याला व्ह्यूज कमी असतील तर पेमेंट देखील कमी होतं. सरिताताईंचा यूट्यूब प्रवास सुरू झाला होता नऊ ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये. जवळपास त्यांना यूट्यूबवर येऊन सात वर्ष झाली आहेत. सात वर्ष अथक प्रयत्न आणि कष्ट केल्यानंतर ते आज इथपर्यंत पोहोचले आहेत. सरितास किचन यांचं या महिन्याचं पेमेंट आहे चार लाख रुपये. अजून त्यांचे काही प्रोडक्ट देखील असतात, त्यामधून जी अर्निंग होते ती वेगळी असेल. अजून इतर social media sites, Instagram, Facebook यावरची कमाईसुद्धा वेगळी आहे. तसेच त्याही काही कोलॅबरेशन करत असतील, त्यातून येणारी रक्कम देखील वेगळी असेल. त्यांचे अजूनही इतर दोन चॅनल आहेत. आता बघूया मधुराज रेसिपी. मधुराज रेसिपी या चॅनलवरती एक्क्याऐंशी पॉईंट सहा लाख सबस्क्रायबर आहेत. त्यांचं देखील एक कुकिंग चॅनल आहे. त्यांच्या चॅनलवर पारंपरिक आणि नवीन पद्धतीच्या रेसिपी दाखवल्या जातात. मधुराताई साधारणतः दोन हजार सोळा ते सतरापासून यूट्यूबवर आहेत. त्यांना यूट्यूबवर येऊन कमी जास्त आठ वर्ष झालेली आहेत आणि त्यांच्या प्रत्येक रेसिपी व्हिडिओवर चांगले व्ह्यूज देखील असतात. त्यांचंसुद्धा मधुराज रेसिपी हिंदी हे अजून एक चॅनल आहे. तसेच त्यांचे इतरही दोन चॅनल आहेत. त्यांच्या अनेक रेसिपी बुक देखील प्रकाशित झालेले आहेत. तसेच त्यांचे मसाले देखील ऑनलाईन मिळतात, ते देखील त्या काम करत असतात. त्यांचं महिन्याचं इन्कम आहे कमीत कमी पाच लाख रुपये. हे मी त्यांचं कमीत कमी इन्कम सांगितलेलं आहे. काही वेळा त्यांना यापेक्षा देखील जास्त इन्कम होत असेल. हे फक्त त्यांचं यूट्यूब चॅनलचं इन्कम आहे. त्यांचे इतर जे इन्कम सोर्सेस आहेत त्यामधून जी कमाई त्यांना होते ती वेगळी आहे आणि फेसबुक, इंस्टाग्राम यावरची सुद्धा कमाई वेगळी आहे. त्यांनी सुद्धा आठ वर्ष मेहनत करून अपार कष्ट घेऊन आज त्या इथपर्यंत पोहोचलेले आहेत. बरेच जण सरिताताईंच्या व्हिडिओ खाली कमेंट करतात की मधुराताई ओव्हर ॲक्टिंग करतात वगैरे. म्हणजे काही जण सरिताताई आम्हाला आवडते असे म्हणतात, तर काही जण मधुराताई अशी आहे तशी आहे असं देखील बोलतात. पण असं कोणालाही निगेटिव्ह कमेंट करू नये. प्रत्येकाची बोलण्याची शैली वेगळी असते किंवा प्रेझेंटेशन करण्याची पद्धत देखील वेगळी असेल. आपल्याला ज्यांचे व्हिडिओ आवडतात त्यांचे बघावे, पण कोणालाही निगेटिव्ह बोलू नये. जो तो आपापल्या जागेवर स्ट्रगल करत असतो. आता तुम्हाला व्हिडिओ बघून समजलं असेल की दोघांमधून कोणाला यूट्यूबमधून इन्कम जास्त होतं.
मधुराताई यूट्यूबवर आधी आल्या आणि त्यांना सबस्क्रायबर देखील जास्त आहेत, त्यामुळे त्यांची कमाई सरिताताईंपेक्षा जास्तच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कोणत्या यूट्यूबरचे पेमेंट जाणून घ्यायचं आहे ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. यांचं यूट्यूब पेमेंट सांगण्याचा मोटिव्ह एवढाच आहे की त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन सर्वसामान्य स्त्रियांनी देखील यूट्यूबकडे वळावं आणि यांचं पेमेंट मला कसं माहीत आहे असं विचारत असाल तर त्यांना येणाऱ्या व्ह्यूज यावर मी तुम्हाला त्यांच्या महिन्याचं पेमेंट सांगितलेलं आहे.